C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
स्वच्छता विभाग व मिरज कचरा उठाव विभाग मोहिमेला मिरजकर नागरिकांकडून सलाम. नुकताच गणेशोत्सव सोहळा साजरा झाला. दहा दिवसांच्या उत्सवानंतर सुमारे तीस ते पस्तीस तास विसर्जन मिरवणूक उत्साहाची सांगता झाली. बाप्पाला निरोपही आपण दिला. मात्र या उत्सवादरम्यान धामधुमीमध्ये महापालिका आरोग्य विभागाने, मिरज कचरा उठाव विभागाने, विशेष स्वच्छता विभागातील कर्मचारी वर्गाने व आपली कामगिरी चोख पार पाडली. मिरज शहरात रस्त्यावर पडलेला कचरा वेळच्या वेळी उचलला जात होता. मात्र विसर्जन मिरवणुकीनंतर तब्बल पंचेचाळीस ते पन्नास टन हा एका दिवसाचा कचरा विभागाने संकलन केला. पहाटेपासून सलग बारा ते पंधरा तास हे सतत राबवून स्वच्छता विभागाने सांगली, मिरज आणि कुपवाड ही तीनही शहरं सुंदर व स्वच्छ चकाचक ठेवण्यासाठी प्रयत्न केलेत. सांगली, मिरज, कुपवाड व महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग घनकचरा व्यवस्थापन प्रमुख डॉक्टर रवींद्र ताटे आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, डॉक्टर वैभव पाटील यांच्या उत्सव काळामध्ये आणि विसर्जन कालावधीनंतरही वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील व मिरज कचरा उठाव विभागाचे स्वच्छता निरीक्षक मयूर गोंधळे व मुकादम संजय कांबळे, मिरजमधील प्रत्येक वार्डातील स्वच्छता निरीक्षक नितीन कांबळे, निखिल घोलप, रवी साबळे, सचिन वाघमोडे यांच्या टीमने आपल्या कच कर्मचाऱ्यांसह शहरातील कचरा उचलण्याचं काम अगदी चोख पार पडले. उत्सवानंतर रस्त्यावर पडलेला मोठ्या प्रमाणात कचरा आणि इतर टाकाऊ वस्तूंचं संकलनही अगदी त्याच दिवशी बारा ते पंधरा तास राबवून प्रत्येक वॉर्ड स्वच्छ आणि चकाचक केला. त्याबद्दल मिरजकर नागरिक हे स्वच्छता विभागाच्या व मिरज कचरा उठाव विभाग प्रत्येक वार्डातील प्रत्येक सफाई कर्मचारी यांचं कौतुक होतं. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.